ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. भिवापूर तालुक्यामध्ये उभे सोयाबीन पीक येलो मोझॅकमुळे खराब झाले आहे. याबाबत याबाबत भगवानपूर, तडकेपार, खुर्सापार, पाळेगाव, सायगाव येथील शेतकऱ्यांनी पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी तहसीलदार बाळासाहेब टेडे यांना निवेदन सादर करून तातडीनं नुकसान भरपाईची मागणी निवेदन देऊन केली आहे. तालुक्यातील नांद, कारगाव आणि मालेवाडा सर्कल मधील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये उभ्या असणाऱ्या सोयाबीन पिकावरती येलो मोझॅकमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी वर्ग चांगलाच आर्थिक संकटात सापडलाय. यावेळी शेतकऱ्यांनी एकत्र येत तहसीलदार यांच्यामार्फत शासनाला निवेदन दिलं. निवेदन सादर करतेवेळी नक्षी ग्रामपंचायतचे सरपंच अनिकेत वराडे तसेच भगवानपूर ग्रामपंचायतचे सरपंच हरिश्चंद्र चौधरी, बेसूर ग्रामपंचायतचे सरपंच रवींद्र राऊत तसेच विजय हेमराज भुसारी, रुपेश धरत, सुनील सवाई, मारुती मेश्राम, रोशन चौधरी, जगदीश आत्राम तसेच संजय उमक, प्रकाश धरत, दिलीप सवाई, शेषराव टोनपे, अशोक वाघ आणि इतर शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी अनिकेत ज्ञानेश्वरजी वराडे, गटग्रामपंचायत नक्षी सरपंच. आज आम्ही अ, माननीय तहसीलदार साहेबांना अ, न- शेतकऱ्यांच्या संदर्भात निवेदन देण्याकरिता आलो. आता जो अ, आता जो आपल्या पिकावरती, सोयाबीन पिकावरती जो येलो मोजॅकचा अटॅक सुरू आहे, या संदर्भात सर्व शेतकरी त्रस्त आहे. आम्ही जेव्हा शेतकरी वर्षभर या पिकासाठी झटत असतो आणि तोंडचा आलेला घास जर अवघ्या काही अ, दिवसातच शेतकऱ्यांच्या पदरात येणार आहे आणि हा घास जर समजा अ, जातोय, त्याच्यामुळे आमची या सरकारकडे आता मागणी आहे, माननीय तहसीलदार साहेबांना पण विनंती आहे निवेदनातर्फे की आपण लवकरात लवकर तातडीने सर्व आपल्या मंडळ अधिकाऱ्यांना, आपल्या तलाठ्यांना अ, निवे निवेदन देऊन त्यांना सूचना देऊन लवकरात लवकर संपूर्ण शेतकऱ्यांची पाहणी करण्यास लावावे, जेणेकरून त्यांना नुकसान भरपाईचे पैसे त्यांच्या पदरात तरी मिळतील आणि त्यांना मोठा दिलासा मिळेल.
हं, हं,
मी रवींद्र बापूरावजी राऊत, सरपंच, ग्रामपंचायत बेसूर.
हं.
आज आम्ही सगळे सरपंच आणि तालुक्यातले सगळे कास्तकार लोकांनी तहसीलदार साहेबांकडे निवेदन दिलं. जो सगळ्या तालुक्यामध्ये येलो मोजॅकने जो थैमान घातलेला आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याचे इतके नुकसान होऊन राहिले आहे. आता शेंगा भरण्याचं सुद्धा हे नाही आहे. अति पावसामुळे मुळं वगैरे सोडून शेतकऱ्यांना हाती काही लागेल असं काही वाटत नाही. त्याच्यामुळे सरकारने आणि तहसीलदार साहेबांनी दिलेल्या निवेदनातर्फे काहीतरी शेतकऱ्यांना मदत होऊन शेतकऱ्यांना एक सुटकेचा श्वास मिळावा अशी शासनाकडे मागणी आहे.
नान सर्कलमध्ये जास्त प्रादुर्भाव आहे का?
नान स हो, नान सर्कलमध्ये अति प्रादुर्भाव आहे,
अति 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 आहे.
हो का?
कारण वर्धा जिल्ह्यामध्ये हा सगळ्यात पहिले आला होता.
हं, त्यानंतर मग
त्याच्यामुळे मग तो तिकडून सरळ नांदमध्ये जास्त अटॅक झाला, मग इकडे थोडा कमी होत गेला.
एंड
पंचायत भगवानपूर.
ठीक आहे.
आम्ही आज निवेदन दिलं आहे साहेबांना की जे येलो मोजॅकमुळे जे काही नुकसान होऊन राहिलं शेतकऱ्याचं, त्या शेतकऱ्यांना काहीतरी दिलासा मिळावा बा, त्याच्यासाठी सर्व त्यांचे तलाठी वगैरे जे आहेत त्यांनी सर्वे करून
हं. जास्तीत जास्त नुकसान भरपाई
जा- जास्तीत जास्त जास्तीत जास्त नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देणे ही आमची माझी.
अशी तुमची मागणी आहे.
राजेश जांभुळे, सी चोवीस तास, नागपूर.